एका माते फिरून संविधानाची विटंबना केली आणि या जिल्ह्याचं वातावरण गढूळ करण्यासाठी काम केलं. त्यालाच खतपाणी घालणारे आपल्या जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन आणि ते ज्यावेळेस दंगा झाला त्याच्यानंतर काही आपले समाज बांधव पोलीस प्रशासनानं कॉम्बिंग ऑपरेशन करून त्यांना घरातून काढून अरेस्ट केलं आणि त्यांना पीसीआर नसताना देखील या पोलीस प्रशासनानं त्यांना बेदम मारण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. मी पोलीस प्रशासनाला वारंवार सांगतोय की हे पूर्ण शहर शांत आहे आणि हे शांत राहिलं पाहिजे, कारण या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेस कुठं ठिणगी पडत असते त्याच्यानंतर पूर्ण शहर पेटत असतं. मित्रांनो, तुम्हा आम्हाला माहित आहे काळ वैर्याचा आहे. या प्रशासनाला आपल्याला धारेवर धरून आपल्या समाजातील संविधान प्रेमी तरुणांचा बळी घ्यायचा आहे. म्हणून या ठिकाणचा देवेंद्र फडणवीसचा सरकार, त्याचबरोबर या ठिकाणचा पोलीस प्रशासन कामाला लागलेला आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये जे दंगल झाली त्या दंगलीमध्ये आम्हाला तर शंका आहे की पोलीस प्रशासन नसून या ठिकाणच्या प्रस्थापित सरकारचे काही गुंडे या पोलीस वर्दीमध्ये होते आणि त्या पोलिसांच्या वर्दीमध्ये असलेल्या गुंड्यांनी आमच्या भावावरती हल्ला केलेला आहे. त्या घटनेचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. मित्रांनो, आपण किती दिवस शांत राहायचं आहे? आपण या पोलीस प्रशासनाला किती दिवस सहकार्य करायचं आहे? पोलीस प्रशासन आम्हाला या ठिकाणी सहकार्य करणार आहे का नाही? काल रात्री साडेनऊ वाजता एस पी ऑफिसमध्ये आमची आणि ॲडिशनल एस पी साहेबांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं, आम्ही एस पी साहेबांना विनंती केली, जे जे आरोपी तुम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत त्या आरोपीला तुम्ही हात देखील लावायचा नाही. आपल्या परभणी जिल्ह्यातल्या ॲडिशनल एस पीने आपल्याला शब्द दिला होता की या ठिकाणी पोलीस प्रशासन तुमच्या कुठल्याही आंदोलकाला आम्ही टच सुद्धा करणार नाही. मला त्या पोलीस प्रशासनाला प्रश्न विचारायचा आहे, रात्री झालेली आपली बैठक आणि तुम्ही त्या बैठकीमध्ये सांगता की या ठिकाणच्या आंदोलकाला आम्ही हात देखील लावणार नाही, मग रात्री झालेला प्रकार काय आहे? हे परभणी जिल्हा जर शांत ठेवायचा असेल, या परभणी जिल्ह्यातले पोलीस प्रशासन स्वाभाविक ठेवायचं असेल तर आमचं या ठिकाणी आव्हान आहे की पोलीस प्रशासनाने आता नमती भूमिका घेतली पाहिजे. जे आमचे तरुण या ठिकाणी तुम्ही मारतात, या घटनेचा निषेध परभणी जिल्हा अख्खा जळून जाईल असं आव्हान या ठिकाणी मी करतो. पोलीस प्रशासन या ठिकाणी सावध झालं पाहिजे. एकीकडं एस पी सांगतात आम्ही तुमच्या मुलाला मारणार नाही, आणि दुसऱ्या दिवशी जी सकाळ होते, सकाळी एस पी साहेबांचा मला फोन आला की त्याला अटॅक आला आणि ते कारागृहामध्ये मेला. मला या ठिकाणच्या एस पीला प्रश्न विचारायचा आहे, रात्री आमचे का मन धरण्यासाठी रात्रीची बैठक होती का का? आमचे तरुण तुम्ही पोलीस प्रशासनाच्या हद्दीमध्ये मारता, आमचे तरुण तुम्ही कारागृहामध्ये मारता, आम्हाला दवाचण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासनानं करू नये असा माझा सवाल त्यांना आहे. आम्ही जोपर्यंत शांत आहोत तोपर्यंत शांत आहोत. बुद्धाची शांती जर आम्हाला बाबासाहेबांनी दिली नसती तर कदाचित या देशाचं चित्र वेगळं असतं. कारण तुम्ही आम्हाला टार्गेट करण्याचं काम थांबवा. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणच्या आयजीला देखील सांगितलेलं आहे की परभणी जिल्ह्यातल्या प्रशासनाचे या सरकारला मुर्दे पाहायचे असतील तर तुम्ही कॉम्बिन ऑपरेशन करा. मित्रांनो, बाळासाहेबांमुळे कॉम्बिन ऑपरेशन थांबलं, परंतु या ठिकाणचं कॉम्बिन ऑपरेशन आज बी सुरू आहे. आमच्या तरुणाला या ठिकाणी मारण्याचं काम सुरू आहे, आमच्या तरुणाची हत्या करण्याचं काम सुरू आहे. आमची या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडं, पोलीस प्रशासनाकडं, जिल्हा अधिकाऱ्याकडे मागणी आहे की हे जे प्रकार त्या सोपान पवार नावाच्या व्यक्तीमुळे झाला, त्या व्यक्तीची टोटल प्रॉपर्टी शासनानं ताब्यात घेतली पाहिजे. जोपर्यंत या ठिकाणची न्यायालयीन प्रक्रिया या विषयाला न्याय देत नाही तोपर्यंत त्याची पूर्ण न्यायालयीन न्यायालयाच्या माध्यमातून त्याची प्रॉपर्टी या ठिकाणी जप्त केली पाहिजे. आणि जे आमचे बंधू या ठिकाणी सूर्यवंशी नावाचे आमच्या बंधूच्या जे हत्या केली त्या घटनेचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि या प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो की त्याच्या परिवाराला त्याच्या परिवाराला एक करोड रुपयाची मोबदला आपण या ठिकाणी द्यायलाच पाहिजे. कारण तो विद्यार्थी होता, पुण्यावरून आला परभणीमध्ये तो वकिली करत होता, वकिलीचं शिक्षण घेत होता. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला देखील यांनी जेलमध्ये टाकून मारण्याचं काम केलं. त्या घटनेचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि या ठिकाणच्या तरुणाला विनंती करतो की हे प्रशासन आणि हे सरकार आपल्या तरुणाला आपल्या तरुणावर कसे गुन्हे दाखल होतील याकडे पाहायला लागलेला आहे. म्हणून काही माते फुरू आपलं दिशा भडकवण्याचं काम करतील, परंतु त्या दिशा भडक न भडकवता आपलं एज्युकेशन खराब न होता त्यामुळं आपण शांतते मार्गानं या ठिकाणी आंदोलन केलं पाहिजे. कायदेशीर प्रशासनाला आमचा लढा राहणारच आहे, एवढाच या ठिकाणी आव्हान करतो. पोलीस प्रशासनाला विनंती करतो, आमचा अंत पाहू नका, आमचा अंत पोलीस प्रशासनानं पाहू नये अशी एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि इथंच थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.